सांगलीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं गोपीचंद पडळकरांच्या विरोधात मोर्चा काढलाय. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांवर जहरी टीका केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आज मोर्चा काढत पडळकरांचा निषेध केला. यावेळी बोलताना रोहित पवारांनी पडळकरांना इशारा दिलेला आहे. आमच्यावर कोणतीही कारवाई करा पण अशी भाषा खपवून घेणार नसल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय.
राजवाडा चौकापासून तर स्टेशन
तर Jayant Patil राजकीय शत्रू नाहीत, पण त्यांच्याबाबत असभ्य भाषा सहन केली जाणार नसल्याचा इशारा खासदार Vishal Patil यांनी दिला आहे.
सुसंस्कृत व्यक्ती आणि सुसंस्कृत नेता ह्यात फरक असतो. सुसंस्कृत व्यक्ती व्हायला काय लागतंय, पण सुसंस्कृत नेता व्हायला आपल्या भोवतीची लोक सुद्धा तशी सांभाळावी लागतात. तुमच्या भोवती जी फिरणारी, आसपास भरणारी माणसं आहेत, जे एजंट लोक फिरतात, जी तुमच्यासाठी भुकणारी लोक फिरतात, ती बघितली तर तुम्हाला सुसंस्कृत नेता कुणी म्हणू शकणार नाही.
सर्वजण Jayant Patil साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्यासाठी इथं आलोय आणि एक संदेश तिथं देणार आहोत. आम्ही पुरोगामी महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व महामानवांचे विचाराचे वारसदार आहोत आणि तो वारसा आणि तो विचार जपण्याची जबाबदारी आहे. आमच्या ईडीची कारवाई करा, नाही तर जे करायचं करा, आम्ही घाबरत नाही, कारण महाराष्ट्राचा मराठी माणूस हा कोणासमोर झुकत नाही हे अनेक लोकांनी दाखवून दिले आणि आम्ही सुद्धा त्याच विचाराचे लोक आहोत.
Zee 24 Taas.